झणझणीत कोल्हापुरी तांबडा रस्सा.
तर हे काय आहे आणि हे काय आहे?
हे आपला रस्सा आहे आणि आपली चिकन ग्रेव्ही. हे आपण मटण फोडणी घालतो कोल्हापुरी मटण.
एकच एकच
दालचिनी टाकले. हे आपला तमालपत्ता कांदा कांदा चांगला भाजून घ्यायचा. काय कचकच लागत नाही ना. आलं लसूण पेस्ट टाकतोय आपण याच्यात.
अद्रक लसूण.
आमची कोल्हापूरची चटणी आहे.
मग मिरची तिकडचीच असते का यामध्ये?
हो हो हो. मिरची आमच्या साईडचीच असते.
आणि हे काय?
ते आपलं जे वाटण केलं होतं ना
हम्म.
काय काय
मसाल्याचं टोमॅटो खडा मसाला आपलं जिरं लवंग आणि
हम्म. असं काय स्पेशल असतं या रसामध्ये आणि इकडल्या साईडच्या रसामध्ये?
आमच्या चटणीची चव आहे याला. आणि कोल्हापूरचं एक वेगळं आहे मसाला पण त्याच्यात मी मिक्स केला चटणीमध्येच.
अच्छा.
कोल्हापूरचा आपला मसाला होता तो पण त्याच्यात मिक्स केलाय.
म्हणजे एक स्पेशल कोल्हापुरी मसाला असतो.
असं हो हो कोल्हापुरी मसाला.
त्यामुळे त्याचा स्वाद वेगळा येतो.
स्वाद वेगळा आहे.
आता हा झणझणीत रस्स्यासाठी फोडणी चालू आहे.
हा. हो आणि कोल्हापूरची कोल्हापूरच्या मिरचीचा एक ते चटणीला ठेचा कसा आपण खातो तसा ठसका जो असतो तो याच्यात असतो.
हम्म.
थोडीशी हळद टाकूया त्याच्यात. थोडीशी कारण आपण आधीच ऑलरेडी घातली आहे.
आता त्यानंतर?
थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आपण. आणि मग आपण त्याच्यात मटण आपलं टाकतोय. शिजलेलं आपलं mutton.
फक्त पीस जाणार का रस्सा पण जातो?
पीस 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 पीस. हो हो हो. पीस फक्त जाणार. आणि ह्यातलाच मसाला पण आता ह्या याच्यात पण घाल. आपल्या इकडे
ते सुक्क आहे की रस्सा असतो?
हो हो.
म्हणजे मटन सुक्का आणि रस्सावाला.
मटणाला तुम्ही मसाला कमी घातलात ना तरी चालतो. काय टेस्ट मध्ये काय फरक पडत नाही.
आपलं मटणाचं ताटच अडीचशे रुपयाला स्पेशल थाळी.
अच्छा स्पेशल थाळी आहे सगळी. तर हे काय आहे आणि हे काय आहे?
हे आपला रस्सा आहे आणि आपली चिकन ग्रेव्ही.
अच्छा म्हणजे ते सुक्क असते का?
हा सुकं सुकं चिकनचं सुकं. ह्याचं मटनचं सुकं मटन
आणि प्लेटिंग प्लेटमध्ये काय काय असतं? किती रुपयाची प्लेट आहे ही आत तुमची?
भात चपाती आपला पांढरा रस्सा तांबडा रस्सा.
किती रुपयाची प्लेट आहे?
हे आपलं अडीचशे रुपयाला जातं मॅडम. मटन मटन.
अच्छा अच्छा
मटन हा.
चिकन म्हटलं एकशे दहा रुपये.
अच्छा अच्छा. आता काही राहिले का यामध्ये ऍड करायचं?
ऍड झालंय आता आपला रस्सा पण बनला आणि सुक्कं पण बनलंय.
म्हणजे आता सगळं तयार आहे.
हो हो तयार आहे तयार. अच्छा.
अच्छा. आता काही राहिले का यामध्ये ऍड करायचं?
ऍड झालंय आता आपला रस्सा पण बनला आणि सुक्कं पण बनलंय.